GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणता तो लाभ कोणत्या सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण घडामोडी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांचं मासिक वेतन 1 लाख रुपयापर्यंत आहे आणि जे पहिल्यांदाच EPFOमध्ये नोंदणी करत आहेत त्यांना 15,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारनं कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा EPFO लाभ न घेणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना सुरू केलेली आहे. या योजनेनुसार ज्या कर्मचाऱ्यांचं मासिक वेतन 1 लाख रुपयापर्यंत आहे आणि जे पहिल्यांदाच EPFOमध्ये नोंदणी करत आहेत त्यांना 15,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. 1 नोव्हेंबरपासून या योजनेची नोंदणी सुरू झालेली असून 30 एप्रिलपर्यंत अर्ज करता येणार आहेत. या अंतर्गत केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर आस्थापनांनाही प्रति कर्मचारी दरमहा 3,000 रुपयांचा लाभ 2 वर्षासाठी दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ थेट कर्मचाऱ्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा केला जाणार असून यासाठी EPFOच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ज्या कर्मचाऱ्यांचा पगार जो आहे तो 1 लाखापर्यंत आहे त्या कर्मचाऱ्यांसाठी आता EPFOमध्ये नोंदणी करता येणार आहे आणि त्यांना त्याचा 15,000 रुपयाचा लाभ जो आहे तो दर महिना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील तसे केंद्रातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.